नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया पारंपरिक पद्धतीची अगदी काळ्या मसाल्यातली अंडा करी. चवीला म्हणाल तर अप्रतिम होते. रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना पॅन घेतलेला आहे. आता आपल्याला या पॅनमध्ये मसाले भाजून घ्यायचे आहे. आज आपण बनवतोय पारंपरिक आणि मस्त अशी चवीची अंडा करी. अंडा करी बनवण्यासाठी लागणारे मसाले इथे भाजून घ्यायचे. तर इथे सुरुवातीला आपण खोबरं घालून घेतलेलं आहे. आता खोबऱ्यामध्ये तेल घालून हे चांगलं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला ते सतत हलवून भाजून घ्यायचं. खोबरं भाजून काढून घेतलं, लगेचच दोन ते तीन चमचे चणा डाळ घेतलेली आहे. आता इथे ही चणा डाळ सुद्धा तेल घालून चांगली तांबूस रंगावरती भाजून घ्यायची आहे. सतत हलवत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती जास्त करपल्या जात नाही आणि अगदी अशी हलकी फुलकी भाजल्या जाते. तर इथे चणा डाळ सुद्धा भाजून झाली, लगेचच काढून घेऊया. तर पहा, जास्त आपल्याला करपवायची नाही. चणा डाळ काढून घेतली, दोन चमचे गावठी धने घेतलेले आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आणि ते सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. अर्धवट धने भाजले की त्यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे, कारण खसखस जर सेपरेट भाजायला गेलं ना तर ती ना खूप उडते किंवा बाजूलाच जाते जास्त. त्यामुळे ना अशा पद्धतीने एखाद्या पदार्थासोबत ती भाजायची, म्हणजे ना जास्त प्रमाणात उडल्या जात नाही आणि व्यवस्थित अशी काढून घेता येते. तर इथे ना चांगली अशी खसखस तडतडली की लगेचच काढून घ्यायची. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहे, पातळ कट करायचे आहे. आता यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालून आपल्याला अर्धवट कांदे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहे. तेल घातल्यामुळे याच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या पटकन मोकळ्या होतात आणि पाकळ्या मोकळ्या झाल्यानंतर कांदा ना अगदी झटपट भाजला जातो. अर्धवट कांदा आपण सुरुवातीला का भाजतोय ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आपण ना अशा पद्धतीने हा कांदा भाजून घेऊया. त्यानंतर ना इथे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सोलून, त्याचबरोबर एक ते दीड इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घालण्याऐवजी ना अशा प्रकारे तुम्ही लसूण आणि आलं असं कांद्यामध्ये भाजून घाला, भाजीला एक वेगळीच आणि अप्रतिम अशी चव येते. त्यामुळे आता हे ना असं पॅनमध्ये पसरवून आपल्याला चांगलं अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा ना अगदी चांगला डार्क ब कलरवरती भाजला गेलेला आहे आणि एकदम चांगला भाजला गेला. कांदासुद्धा इथे ताटामध्ये काढून आता हे सगळे मसाले थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत इकडे ना पाण्यामध्ये अंडे उकडायला ठेवले, पण थंड पाण्यामध्ये अंडे अगोदर टाकून घ्यायचे आणि मगच आपल्याला गॅस चालू करायचा आहे, म्हणजे अंडे ना पाण्यामध्ये फुटत नाहीत. तर ही टिप्स खूपच महत्त्वाची आहे, नक्की फॉलो करा. त्यानंतर इथे मसाले थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता इथे ना सर्व वाटण तयार करत असताना सगळे एक सोबतच घालायचं आहे आणि पाणी न घालता सुरुवातीला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. नंतर आपण पाणी घालणार आहोत, पण सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला हे फिरवून घ्यायचं. तर इथे ना मिक्सरमध्ये सगळा मसाला टाकून फिरवून घेतलेला आहे. होईल तितका बारीक आपल्याला सुरुवातीला मसाला करून घ्यायचा आहे. पाण्याशिवाय जेवढा बारीक होतो ना तो मग छान आणखीनच म्हणजे बारीक मसाला तयार होतो. आता ना आवश्यकतेनुसार पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे ना थोडंसं नंतरसुद्धा पाणी घालून मी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक आणि चांगल्या पद्धतीचं वाटण तयार झालं. इथे ना कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मोठे पळी भरून तेल घातलं. त्या तेलामध्ये तयार वाटण घालून घ्यायचं आणि आता ना ह्या तेलामध्ये वाटण आपल्याला चांगला कच्चापणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अगोदर जरी आपण हे मसाले भाजलेले असले ना तरीसुद्धा हे वाटण थोडंसं कच्चं असतं आणि हे कच्चं वाटण ह्या तेलामध्ये टाकल्यानंतर पहा अगदी एखाद्या मिनिटामध्येच त्याने पूर्ण तेल आहे ना अब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. पण जसं जसं हे वाटण परतल्या जाईल ना तसं तसं ते तेल सोडायला सुरुवात करतं. त्यामुळे ना आपल्याला थोड्या थोड्या वेळाने हे परतवत अशा प्रकारे आपल्याला हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही अशा वाटणापासून किंवा वेगळ्या वाटणापासून कुठलीही रेसिपी बनवत असाल तर ही टिप्स नक्की फॉलो करा. अगदी भाजी चविष्ट तयार होते. येथे पूर्णपणे मसाल्यांनी तेल सोडलं की त्यामध्ये घरगुती मसाला, चिकन मसाला तसंच थोडीशी हळद घालून घ्यायची आणि आता हे मसाले घालून सुद्धा एखाद्या मिनिटासाठी हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण अशा प्रकारे परतवून घेतलं ना की ह्या वाटणाचं किंवा हे जे मसाले आपण यामध्ये घातलेत ना याचा एक छान असा म्हणजे वास तयार होतो आणि त्यामुळे भाजी आणखीनच चविष्ट तयार होते. आता पहा चांगल्या प्रकारे आपले हे मसाले मिक्स झालेले आहे, वाटणसुद्धा व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी उकळतच वापरायचं आहे जेणेकरून आपल्या भाजीची टेस्ट जे आहे ना ते एकदम अप्रतिम होते. त्यामुळे पाणी जे आहे ते उकळतं आपण इथे घालून घेतलं. आता आवश्यकतेनुसार आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. पहा अशा स्वरूपाची आपल्याला म्हणजे भाजी करून घ्यायची आहे. सुरुवातीलाच तुम्ही खूप घट्ट ठेवली तर ती शिजल्यानंतर खूपच घट्ट होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाणी गरम घातल्यामुळे लगेचच भाजीला उकळी आलेली आहे. कट करून कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता इथे गॅस जो आहे ना तो आपल्याला बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती पाच मिनिटे भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजते तोवर इकडे एक चमचा तेल घालून घेतलं, त्यावरती थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं. आता यावरती आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायचे आहे. तर अंडे ना इथे मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही अगदी अखंड अंडेला सुद्धा छिद्रे किंवा कट मारून सुद्धा ते भाजून घेऊ शकता. आता यावरती ना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसारपेक्षा थोडंसंच मीठ घालायचं आहे. अंडा ना अगोदरच थोडंसं हे असतं त्यामुळे यामध्ये ना थोड्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं आणि अगदी अलटून पलटून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी तुम्हाला याला परतवायचं नाही. तर पहा अशा प्रकारे आता कट केलेला असल्यामुळे ना त्यामधला पल्प वेगळा झा झालेले आहे एक दोन अंड्यामधले. त्यामुळे अखंड अंडे जरी फ्राय करून मग कट केले ना तरीसुद्धा चालेल किंवा नाही केले तरी चालेल. आता हे अंडे आपल्याला इथे तयार आमटीमध्ये टाकून घ्यायचे आहे. म्हणजे आमटीमध्ये आणखीन आपल्याला एक दोन मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. आता तुम्ही अंडे घालून एक दोन मिनिटं चांगली अशी आमटी शिजवून घेतली ना की अंड्याचा सुद्धा काही चविष्ट आरोग्य यामध्ये उतरतो आणि त्यामुळे अंडा करी आणखीनच चविष्ट आणि चटपटीत तयार होते.
तर पहा इथे ना चांगलं दोन चार मिनटं झालेली आहेत. अंडे घालूनसुद्धा आपण दोन मिनिटं ही रेसिपी भाजी शिजवून घेतली आणि आता आपली मस्त अशी अंडा करी तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि आता खाण्यासाठी आपली अंडा करी मस्त चटपटीत तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही अंडा करी करीची रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया नवीन एका.